एकोणीसशे चाळीस साली गांधी चौकात गांधीजींच्या चेहऱ्याला मिळती जुळती अशी एक मूर्ती, ganesh मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. इंग्रजांच्या लक्षात ते आल्यावर ते मूर्ती जप्त करण्यासाठी तिकडे येऊ लागले होते. त्यावेळेस जनतेच्या लक्षात ते आलं, पण त्यांनी ती मूर्ती तिथून काढून लपन छपत एका गोडाऊनमध्ये ठेवली होती. मग काही दिवसांना मामला शांत झाल्यावर ती मूर्ती त्यांनी आणून कन्यका मंदिरात ठेवली. त्यावेळेस कन्यका मंदिरचे सचिव होते कैलासवासी मनोहरराव कोतपल्लीवार. त्यांनी ती मूर्ती मंदिरात जपून ठेवायची व्यवस्था केली. पण ही मूर्ती मंदिरात आणून ठेव लपत आणून ठेवण्यामध्ये उपगदलावर बंधू राजमलजी पुगलिया, ब खजांचीजी मनोहरराव कोतपल्लीवार या सर्वांचा सहभाग होता. पण त्यावेळेस त्या लोकांनी असं ठरवलं की ज्यावेळेस भारतात रामराज्य येईल त्यावेळेसच या मूर्तीचं विसर्जन करायचं, तोपर्यंत ही मूर्ती कन्यका मंदिरातच राहील. परंतु आज पंच्याऐंशी वर्ष झाले, रामराज्य अजून आलं नाही असं सर्वांची धारणा असल्यामुळे या मूर्तीचं विसर्जन अद्याप केलेलं नाही.